बघा तर सात्यांची भाजी कशी दिसते या. आणि याच्यानंतर आपण हिची रेसिपी बघणार आहोत. तर बघा किती सुंदर अशी सात्याची भाजी दिसत आहे. सात्या किंवा मशरूम, कोळीम, आडीम चुकला. याच्यात हे पण टाकणार आहोत, टमाटर टाकणार आहोत. बघा किती सुंदर शिजत आहे आणि वासही खूप सुटलेला आहे. हे कांदा मी भाजून घेते आणि भाजून घेऊनच मग मिक्सरवरून काढते, तर त्याचा एकदम असा खूप चांगला सुगंध येत असतो आणि शिजायला सुद्धा लवकर शिजते. आणि आता आपण ह्याच्यामध्ये आम्हाला आणि सात्याची भाजी ही तिखट मिकटच असली पाहिजे, कारण ती खात असताना जिभेची लज्जत वाढवणारी आहे, त्याच्यामुळे थोडीशी तिखट टाकतो आहोत. 1 किलोमध्ये मी जवळपास 3 चम्मच तिखट टाकलेला आहे. आणि हळद ॲड करू आपण. भाजीला चांगला रंग यावा, भाजी छान दिसावी यासाठी आपण हळद ॲड करत आहोत इथे. त्याच्यानंतर धनिया पावडर टाकूया आणि आपला गोडा मसाला, हा गोडा मसाला मी घरीच तयार करते. धनिया पावडरसुद्धा मी घरीच तयार करते, कारण दुकानातला घेण्यापेक्षा आपण घरी केलो त्याचे सगळ्या दृष्टिकोनातून सुरक्षित असते ते, म्हणून मी घरीच हे मसाले, तिखट, हळद घरचंच वापरते, घरी तयार केलेलं. आता आपण याच्यामध्ये मीठ चवीनुसार, मीठ कोणाला जास्त लागते कोणाला कमी लागते, तर चवीनुसार आपण मीठ टाकूया इथे. बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे भाजीच्या मसाल्याचा आणि खूप वासही खूप सुंदर येत आहे. त्याच्यानंतर आपण थोडा वेळ
मयूरचा पंख आहेत का ना?
याला शिजू देऊ.
मयूरचे मयूरचे पंख, पंख आमची शिवाताई पाहते.
थोडंसं पाणी टाकू आणि पाण्यामध्ये शिजत असताना थोडासा पाणी टाकू, लागू नये यासाठी. तसं मी तर कमी आचेवरच हे शिजवत आहे, हे लागू नये म्हणून थोडंसं पाणी टाकलेलं आहे.
आमची
याला शिजू देऊ आपण. आणि टमाटर आता याच्यामध्ये ॲड करू. बघा, याच्यामध्ये मी टमाटर ॲड करत आहे. टमाटर थोडंसं जास्त घ्यायचं. टमाटर ॲड केलेलं आहे. बघा किती सुंदर दिसत आहे भाजी, मसाला.
हो हो
आता याला आपण थोडा वेळ शिजू देऊ
हो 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 हो.
आणि झाकणी झाकलेलं होतं, आता झाकणी काढूया आणि बघूया की आपले टमाटर शिजलेले आहेत की नाही.
ताई, बाय बाय करू आपण शिवाताई
जरी शिजले नाही तरी आपल्याला वाफेवरच सात्यांना शिजवायचं असते, त्याच्यामुळे त्याचा काही इश्यू नाही. आता आपण सरळ
जेवण करू,
सात्या टाकूया.
ताई जेवण करू.
अगदी पांढरे स्वच्छ असे धुतलेले सात्या आहेत ह्या. विदर्भामध्ये गडचिरोली जिल्ह्यात विशेषतः हे मिळतात, सगळीकडेच मिळतात, पण गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मिळतात. आम्ही हे बघा मी इथे टाकलेले आहे आणि याला आता चांगलं आपण फिरवून घेऊ. बघा याचा रंग किती सुंदर आलेला आहे, एकूणच दिसायला अगदी सुंदर दिसत आहे. जशी दिसायला आहे दिसत आहे भाजी तशीच ते खायला सुद्धा चविष्ट आहे लागते. जास्त मसाले ॲड करायचं नाही, कमीत कमी मसाल्यांमध्ये हे आपण केलं तरी ते खूप सुंदर असे त्याची चव येते.
चलो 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 चलो, कहाँ जाएंगे? चलो दिल्ली चलो, बॉम्बे चलो, दिल्ली चलो, बॉम्बे चलो, ताई के साथ में.
बघा किती सुंदर दिसत आहे. आता याला आपण शिजायला ठेवून देऊ आणि याच्यावर एक झाकण ठेवू आणि
म्हणजे असं कसं तुझ्या काहून असा काम, ताईचं काम असा कसा?
गॅसचा फोर्स कमी करू, मंद आचेवर त्याला शिजू देऊ.
ताई.
आता 5 मिनिटं झालेले आहेत. आपण याची झाकणी काढून टाकूया आणि एकदा फिरवून पाहूया लागली की नाही लागली म्हणून. बघा किती पाणी सुटलेलं आहे, छान असं पाणी सुटलेलं आहे आणि हळूवार ही कमी आचेवर शिजत आहे. अगदी दिसायला इतकी सुंदर दिसत आहे की खूपच सुंदर अशी दिसत आहे आणि याचा सुगंध, भाजीचा सुगंध सुद्धा असा खूप सुंदर येत आहे. बघा छान दिसत आहे. पुन्हा आपण याला थोडा वेळ शिजू देऊया. लवकरच लागून जाते, म्हणजे त्यामुळे आपल्याला वारंवार एक दोन वेळ तरी असं चमच्याने तिला फिरवायला पाहिजे, जेणेकरून ती लागू नये. आणि मी याच्यामध्ये मुळात एकही पाणी टाकलेलं नाही. मगाशी मसाल्यात टाकला तोच पाणी.
अरे
त्याला किती पाणी सुटलेलं आहे बघा. ह्याच पाण्यामध्ये त्याच सात्यातलं पाणी सुटते आणि त्याच पाण्यामध्ये हे सात्या शिजल्या जातात.
अरे यार, काहून असं करतेस रे ताई? ताई रडते माझी. ताई रे ताई, ताई रे ताई, झुंजू झुंजू, ताई ताई, झुंजू झुंजू, ताई ताई, झुंजू झुंजू, युवा ताई, झुंजू झुंजू.
बघा किती सुंदर अशी ही भाजी दिसत आहे आणि रस्सासुद्धा किती घट्ट आलेला आहे. तर आपण याला पुन्हा थोडा वेळ शिजू देऊ, त्याच्यानंतर आपण सांबार टाकून उतरवून घेऊ.
झुंजू
मिनटं झाली असतील तर चांगली शिजलेली असेल
रे. नाही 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 रे, नाही रे, बाबा रे, बाबा रे, बाबा रे, बाबा रे, बाबा रे, बाबा,
आणि खरंच शिजलेली आहे. त्याच्यात आपल्याला आता सांबार टाकायचं आहे. आता सांबार टाकूया.
आमचा बाबा, युवा बाबा, युवा बाबा, बाबू रे बाबू, युवा बाबा, युवा बाबा, बाबू रे बाबू, आमची युवा, ताई रे ताई, युवा ताई, बब्बू, बब्बू रे बब्बू रे बब्बू, बब्बू रे बब्बू, ताई रे
सांबार भरपूर टाकायचं. सांबार टाकलेला आहे आपण. छान कापून ठेवलेला होता सांबार, धुवून कापून ठेवलेला बारीक असं सांबार इथे टाकलेला आहे आणि छान आहे. आता आपण हे खायसाठी घ्यायला काही हरकत नाही. जेवण करायला आम्ही बसतो आहोत आणि
आमची युवा ताई, ताई रे ताई, बाबू रे बब्बू, ये बब्बू है हमारा, बम्बू है, बाबू रे बाबू, युवा ताई, ताई रे ताई, युवा रे ताई, बाबू रे बाबू, ताई रे ताई, युवा रे ताई, ताई रे ताई.
आम्ही सात्यांच्या भाज्याची चव मनसोक्त आता घेणार आहोत आपण. चला ठीक आहे, धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हां, चला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय झालं आपल्या आमची युवा ताई अशी रडत नाही, आज काहून अशी रडते?
धन्यवाद. आणि अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवण्याचा प्रयत्न करा.
तिला काय झालं? पाण्यात खेळायचं, कपड्यावर खेळायचं, गाडीत नाही म्हणते.
नक्कीच तुम्हाला माझी रेसिपी आवडेल.